नमस्कार मंडळी, तर आम्ही चाललोय आज काळम्मावाडीला खास गणपती दर्शनासाठी.
आणि मग जाता जाता आम्ही पुटराजला पण भेटू, तर नक्कीच आम्ही ब्लॉगमध्ये दाखवू ते पण. तर चला तर मग आपला ब्लॉग स्टार्ट करूया. Bye bye.
Guys, आम्ही चाललो आहे काळम्मावाडीला खास गणपती बघायला.
आणि त्यात आम्ही पुटराजला पण भेटणार आहे, म्हणजे सोन्याला. बघूयात. पोचल्या पोचल्या ह्याची खुशी बघा. लकी काय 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 लकी काय म्हणतो लकी? कसं आहे आमचा लकी, आमच्यासोबत बोलतो.
घे म्हणतोय ना, घे.
वर वाकलं का कॅमेरा शाळा येते खूपच. प्रसाद आमच्यातलं चोरून खातात आणि चेहरा दाखवायला लय लाजतात. तुम्ही किती तोंड लपवलं तरी आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये घेणार आहे. गाईज, आमचा लय घाण पचका झालाय. फायनली आम्ही पुटराजच्या इथं पोहोचलोय आणि आपल्या पुटराजचे मालक आणि चालक आकाश ड्रायव्हर फायनली यांनी फेस रिव्हील केलंय गाईज.
चला, आम्ही तुम्हाला दाखवतोच.
खूप एक्सायटेड आहे. खूप दिवसांनी आम्ही पुटराजला भेटतोय.
टांग्याच्या.
हे कुत्रे, ह्याला आम्ही खूप घाबरतो. सोन्या, काय होतंय रे तुला बाबा? चल, गप. काय होतंय तुला? सोन्याला खायला द्यायचं चाललंय.
गाईस, तर आज आमच्या गावच्या सत्यनारायणाची पूजा आहे गणपती बाप्पाची आणि आम्ही जेवायला चाललेलो आहे. तर चला, दाखवतो आम्ही तुम्हाला.